नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गेले 2-3 दिवस आपण कोणताच व्हिडिओ टाकला नाही. वयवाढ संदर्भात असेल किंवा पोलीस भरतीच्या संदर्भात असेल, मी आता सर्वांशी या ठिकाणी व्यवस्थित एक 5 मिनिटं तुमच्याशी व्यवस्थित बोलणार आहे. आता काय झालेलं आहे मित्रांनो, आज 31 म्हणजे जवळजवळ म्हणजे आता महिना संपला, ऑगस्ट गेलेलाच आहे मित्रांनो. आता विषय असा आहे मित्रांनो का सर्व विद्यार्थ्यांना एक आस लागलेली का जाहिरात केव्हा येणार, जाहिरात केव्हा येणार वगैरे वगैरे. त्याच्यात आता मध्येच मित्रांनो या ठिकाणी जे वयवाढवाले विद्यार्थी ते आझाद मैदानावरती बसले होते, आपल्या सर्वांना माहिती आहे. आझाद मैदानावर त्यांचं आंदोलन चालू होतं नव्हे आहे, आजही आंदोलन चालू आहे. अजूनही सांगतो, 91 आणि 92चे जे विद्यार्थी असतील, ज्यांना वाटत असेल का बाबा आपल्याला वय बसत नाही आणि आपल्याला सहकार्य करणं गरजेचं आहे, तर त्या ठिकाणी जाऊ शकतात. त्याचबरोबर त्यांना थोडीशी पैशाची आवश्यकता पण आहे, I think मला वाटतं त्या मुलांशी तुम्ही संपर्क साधून त्यांना मदत पण करू शकता. थोडं काहीतरी विधायक काम ते करतायत. त्याच्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं तुम्हाला अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो का बरेच जण विचारतात जाहिरात कधी येणार, जाहिरात कधी येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहत असाल बुलढाणा असन, धाराशिव असन, पिंपरी चिंचवड असन, पुणे असन, सांगली असन, हे ज्या जाहिराती ह्या वर्तमानपत्रामध्ये आलेल्या आहेत मित्रांनो. वर्तमानपत्रामध्ये त्यांच्या त्यांच्या प्रत्येका, इव्हन नगर पण असन, नगरचे सुद्धा आलेले आहे. म्हणजे काय झालेलं आहे, त्यांनी प्रत्येकाने वर्तमानपत्रामध्ये त्या जाहिराती म्हणजे तशा बातम्या त्यांच्या पोलीस भरती संदर्भातल्या आलेल्या आहेत. आणि ह्या बातम्या त्याच वेळेस येतात मित्रांनो का जाहिरातीच्या पूर्वसंध्येला, पोलीस भरतीच्या पूर्वसंध्येला अगोदर त्या बातम्या येत असतात, त्याच्या अगोदर त्या बातम्या काही येत नाहीत. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे जाहिरात जास्त काही दूर नाही, जाहिरात लवकरच पब्लिश होणार आहे. मात्र आता थोडंसं मध्यंतरीच आता आंदोलन पण चालू आहे आझाद मैदानावर माननीय मनोज जरांगे पाटील साहेबांचं का मराठा आरक्षणासाठी ते आंदोलन तुम्हाला माहिती पूर्णपणे राज्यव्यापी आंदोलन झालेले आहे ते. त्याच्यामुळं त्या ठिकाणी जे काही आंदोलन चालू आहे त्याच्यामुळे थोडीशी जाहिरात मागं पुढं काहीतरी होऊ शकते, कारण का प्रशासन थोडंसं व्यस्त झालं असेल, पोलीस यंत्रणा पण मोठ्या प्रमाणात व्यस्त आहे. मात्र त्यानंतर लगेच लवकरच आपली जाहिरातीला काहीच अडचण नसेल, आपली जाहिरात त्यानंतर त्या ठिकाणी काय होईल, व्यवस्थित सुरळीत सुरू होईल आणि एकदम व्यवस्थितपणे प्रॉपरपणे आपली जाहिरात काय होणार त्या ठिकाणी येणार आहे, त्याबद्दल काहीच शंका नाही. आलं लक्षामध्ये? मात्र अजूनही तुम्हाला बऱ्याच विद्यार्थ्यांना एक सांगतो, वयवाढी संदर्भात अजूनही बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आहे मित्रांनो. 89 आणि 90च्या विद्यार्थ्यांना वयवाढीत संधी भेटलेली असं सर्वांना वाटतंय, म्हणजे भेटलेले आहेच त्या 22-23च्या परिपत्रकानुसार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 91 आणि 92चे भरपूर विद्यार्थी निवांत आहेत मित्रांनो. आता सध्या आजही आत्ता प्रेझेंट त्या तिथं आझाद मैदानावरती मुलं बसलेले आहेत. एवढं मोठं आंदोलन माननीय मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन त्या ठिकाणी चालू असताना सुद्धा ठिकाणी अजून भरपूर विद्यार्थी आपले बसलेले आहेत. आलं लक्षामध्ये? म्हणजे विषय काय माहिती का मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय का विद्यार्थी हार मानायला तयार नाही, त्यांनाही वाटतं का आपल्याला वयवाढी संधी भेटणार आहे. आणि मी तुम्हाला विशेष करून सांगतो, 91 आणि 92चे जे विद्यार्थी आहेत त्यांना जर तिथे जाता आलं तर नक्की तुम्ही आझाद मैदान जा.
ते मुलं येणार नाहीत हे तुम्हाला मी आजही सांगतो. अजून ते मुलं 4 ते 5 दिवस त्या ठिकाणी असणार आहे. मला कमेंट्स बॉक्समध्ये बऱ्याच जणांनी विचारलं का सर आझाद मैदानावरती मुलं आले का, थांबलेत का गेलेत? तर आहे मित्रांनो, त्या ठिकाणी आझाद मैदान आपले जे आंदोलन आहे मुलांचं छोटंसं ते सगळं एका बाजूला चालू आहे आणि मनोजदादा पाटलांचं आंदोलन दुसरीकडे चालू आहे त्याच ठिकाणी त्याच मैदानावरती. त्याच्यामुळे आपलं जे आंदोलन आहे त्याला प्रोटेक्शन आहे, पोलीस यंत्रणेत ते आंदोलन चालू आहे व्यवस्थितरित्या, त्याच्यामुळे त्याचे काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना अजूनही जाणं शक्य होईल, मुंबईतील असेल किंवा जवळच्या आसपासचे असेल किंवा पूर्ण राज्यातील असेल, त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन जर गेलात तर काहीच अडचण नाही. त्याचबरोबर मित्रांनो अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला नक्की सांगेल का पोलीस भरतीच्या ज्या काही जाहिराती आहेत त्या पण आता यायला सुरुवात झाली, त्या पण मी तुम्हाला आता या ठिकाणी दाखवणार आहे पेपरमध्ये कशा पद्धतीने. आणि विशेष म्हणजे माझ्याकडे ते कात्रण मी सकाळी वाचलं, परंतु भरपूर चॅटिंग आणि भरपूर ग्रुप असल्यामुळे ते काही माझ्या लक्षात आलं नाही ते कोणत्या ग्रुपमध्ये, मी भरपूर शोधलं, मुकुल भाऊशी पण बोललो, पण ते काही मला सापडलं नाही. त्याच्यामध्ये पालघरच्या जे काय होतं, पालघरचं होतं I think, मला वाटतं पालघर जिल्ह्यासंदर्भात त्यांनी सांगितलं होतं बा जे काय उंची मोजमाप करण्यासाठी असन, गोळे असतील किंवा मैदान असन, याची डागडुजी करण्याचं काम किंवा याच्या सगळ्या गोष्टींचं जे काही काम आहे ते करण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहे पोलीस यंत्रणेने. म्हणजे त्या ठिकाणी कोणत्याच पद्धतीची काही अडचण नसावी किंवा कोणत्याच पद्धतीची काही अडचण नाही. भरती प्रक्रियेच्या ज्या हालचाली त्या मोठ्या प्रमाणात ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आपली तयारी जोरदार चालू ठेवा मित्रांनो. गणेश विसर्जन झाल्यानंतर आणि माननीय पाटील साहेबांचं आंदोलन संपल्यानंतर कदाचित आपली जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. मात्र जी काही 2 सप्टेंबर जाहिरात फ्लॅश होत होती ती कदाचित थोडीफार काही तांत्रिक अडचणीमुळे फ्लॅश होऊ आपलं डिले होऊ शकते आणि ती जाहिरात कदाचित थोडीशी पुढे पण जाऊ शकते. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना माझी नम्र विनंती असेल का जाहिरात केव्हा येईल, जाहिरात केव्हा येईल यामध्ये वेळ वाया घालू नका. जाहिरात येते पण जाती पण तरी आपल्याला समजत नाही. चालतंय मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो पेपरच्या संदर्भातला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर आपली चालू घडामोडी टेस्ट सिरीज जर कोणाला जॉईन करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो मी माझा नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपली चालू घडामोडी टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. लवकरच आपलं ऍप्लिकेशन येते मित्रांनो, ऍप्लिकेशन इन प्रोसेस आहे. ऍप्लिकेशन आल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती टेस्ट सिरीज भेटतील. वीकली एक पेपर पण भेटत जाणार आहे, काही महत्त्वाच्या नोट्स पण त्या ठिकाणी तुम्हाला भेटत जातील. चालते मित्रांनो, आपण आता पाहणार आहे मित्रांनो की कशा पद्धतीने परिपत्रक येतात. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातून आपल्या बऱ्याच गोष्टी काय होणार मित्रांनो शिकायला मिळणार आहे. चला तर मग पाहूया जाहिरात कशा पद्धतीने कोणकोणत्या बातम्या पेपरला या ठिकाणी आलेल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी आता मी तुम्हाला सांगितले काय माहिती काही एक मिनिटापूर्वी, 2-4 मिनिटापूर्वी जे काही बोललो, राज्यभरात 18,000 तर पिंपरी चिंचवड पोलिसात 356 जागांची पोलीस भरती, बरोबर ना. म्हणजे हे जे आता तुम्ही पाहू शकता कधीचा पेपर आहे, कालचा पेपर मित्रांनो. म्हणजे हे कधी येतं माहिती आहे का मित्रांनो, पेपरला कधी येतं त्या गोष्टी, ज्या वेळेस आयुक्तालयामध्ये किंवा ज्यावेळेस SP कार्यालयामध्ये ज्यावेळेस भरती प्रक्रियेच्या जिल्हा स्तरावरती किंवा आयुक्त स्तरावरती ज्यावेळेस भरती प्रक्रियेच्या हालचाली सुरू होतात अतिप्रचंड वेगाने, त्याच्या वेळेस या बातम्या येतात, तोपर्यंत या बातम्या येत नाही. आता त्यांनी काय सांगितलंय का भरती प्रक्रिया जिल्हा स्तरावर राबवण्यात येणार असल्याने स्थानिक उमेदवारांना संधीची शक्यता अधिक आहे. जिल्ह्यानुसार उपलब्ध जागांचा तपशील आणि वेळापत्रक लवकरच जाहीर होईल. आणि पुढील टप्प्याचं काय सांगितलं, भरती संबंधी सविस्तर वेळापत्रक, शारीरिक व लेखी परीक्षेचे स्वरूप, अर्ज सादर करण्याच्या तारखा याबाबतचा तपशील सुद्धा लवकरच पोलीस भरती बोर्डाकडून जाहीर केला जाईल. म्हणजे याला जास्त उशीर राहिलेला नाही. लक्षामध्ये लवकरच भरती प्रक्रिया. हे झालं बरं आता पिंपरी चिंचवडचं. तुम्ही म्हणशाल सर अजून कुठे, तर हे घ्या मग आता हे पुढचं, हे कुठले धाराशिवचं बघा. आता पोलिसांची 148 रिक्त पदे, वयाची अट नाही आडकाठी, आठीची नाही आडकाठी, म्हणजे वय वर्ष पण गेले सगळे, म्हणजे जे जे भेटणार ते पण. आता त्यांनी काय सांगितलं, गेल्या 3 वर्षापासून मी भरतीची तयारी करत आहे, कोरोनामुळे भरती झाली नाही, आता सरकारने वयोमर्यादा वाढवून एक संधी दिली आहे, त्याचा फायदा घेऊन मी नक्की भरती होणार आहे. संजू गायकवाड, सूरज गायकवाड उमेदवार. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचं काय मित्रांनो या ठिकाणी आहे, म्हणजे सरळ सरळ काय कळलं तुम्हाला? इथं काय सांगितलं बघा, 100% जागा भरण्याची परवानगी, वेळापत्रक लवकरच जाहीर होणार. काय यांनी काय सांगितलं धाराशिववाल्यांनी, वेळापत्रक लवकरच जाहीर होणार, कागदपत्र तयार करून ठेवा. जे मी सांगितलंय ते पेपरला दिसतं का नाही तुम्हाला? वयामर्यादा ओलांडलेला एक संधी मिळणार आहे, या पदांसाठी असेल भरती, मग पोलीस शिपाई असेल, पोलीस शिपाई चालक असेल, ते आलं लक्षामध्ये. म्हणजे हे कुठलं आहे मित्रांनो, धाराशिवचा पेपर आहे, आलं लक्षामध्ये. आणि हा कधीच आहे, कालचाच पेपर आहे, म्हणजे कालच धाराशिवला आली, कालच पिंपरी चिंचवडला आली. तुम्ही म्हणशाल दोनच आल्या, अजून एक पाहूया. पुन्हा एकदा ठिकाणी या ठिकाणी जातो, आता नवी मुंबईकडे जातो आपण, पण नवी मुंबईला आलो आपण. आता थोडक्यात उकलेल्या पोलीस भरतीची पुनर्संधी, वय ओलांडलेल्या तरुणांना आशा पल्लवित. पोलीस भरतीमध्ये वयामुळे थोडक्यात संधी गमावलेल्या तरुणांना पुन्हा संधी मिळणार आहे. आणि 2022-23 मध्ये ज्यांनी कमाल वयोमर्यादा ओलांडली आहे त्यांच्यासाठी ही विशेष संधी असणाऱ्या राज्यभरात पोलीस दलामध्ये रिक्त जागा भरण्यासाठी सरकारने निर्णय घेतलेला आहे. कळलं, आलं लक्षामध्ये, समजलं? म्हणजे अशा पद्धतीने काय मित्रांनो सगळ्या गोष्टी. आता इथं बघा, राज्यात 15,000 पदांची कागद, कालचाच पेपर आहे, म्हणजे यांनी पण कालच्याच पेपरला टाकलेली. म्हणजे ह्या बातम्या कधी पेपरला फ्लॅश होतात, ह्या बातम्या पेपरला येतात कधी, ज्या ज्या वेळेस तुम्हाला ऐका, ज्या ज्या वेळेस तुम्हाला काय पूर्णपणे त्या आयुक्तच्या स्तरावरती किंवा SP कार्यालयाच्या स्तरावरती पूर्णपणे भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात येते ना, त्याच वेळेस या बातम्या येतात. म्हणजे भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात येते, फक्त थोड्याशा काही आता तांत्रिक अडचण जर त्यांच्या निर्माण झाल्या तर थोडंफार मागं पुढे होईल, नाहीतर भरती ही 100% होत असते. बघा कागदपत्र तयार ठेवा, यांनी काय सांगितलं कागदपत्र तयार ठेवा, त्यांनी काय सांगितलं कागदपत्र तयार ठेवा, इकडच्यांनी सांगितलं कागदपत्र तयार ठेवा, त्यानंतर यांनी काय सांगितलं लवकरच निघणार आदेश, बरोबर. यांनी काय सांगितलं सरकारच्या निर्णयामुळे इच्छुक उमेदवारांना प्रोत्साहन, यांची वयाची चिंता मिटली. कोणची, ज्या तरुणांनी 2022-23 पोलीस भरतीची कमाल वयोमर्यादा ओलांडली आहे त्यांना भरतीमुळे विशेष संधी मिळणार आहे. कळलं? म्हणजे हे पेपरांना आलं, एका दिवशी 3 ठिकाणच्या जागा आलेल्या आहेत, असं प्रत्येक ठिकाणच्या येणार आहे. कप्पीकृत आरक्षणाच्या जागा येतात, त्याच्यामुळे भरती प्रक्रियेला आता काही जास्त विलंब या ठिकाणी नाही. आलं लक्षामध्ये? ठीक आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो जर तुम्ही MPSC UPSC पण जर तयारी करत असाल, आलं लक्षामध्ये, आपले टेस्ट सिरीज तर आहे, त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्स लिंक आहे, पण त्याची जरी तयारी करत असाल तुम्हाला मी एक बुक सांगतोय, स्टेट बोर्डचं जे बुक आहे मित्रांनो, अतिशय महत्वाचं पुस्तक आहे, ते पण पुस्तक तुम्ही रेफर करू शकता या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, UPSC, MPSC combine group B and C, TCS, IBPS सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांच्या नवीन पॅटर्ननुसार तयार करण्यात आलेले सर्वात पहिलं एकमेव पुस्तक 2025-26 साठी स्टेट बोर्ड प्लस. मित्रांनो, या पुस्तकाचे वैशिष्ट्य काय मित्रांनो? स्टेट बोर्ड म्हणजे इयत्ता सातवी पासून, म्हणजे पाचवी पासून तर दहावी बारावी पर्यंत सगळ्या इयत्तांचे महत्वाचे प्रश्न संपूर्ण नवीन पद्धतीनुसार मांडणी. इयत्ता चौथी ते बारावी, सॉरी, चौथी ते बारावी पर्यंतच्या सर्व जुन्या व नवीन उपयुक्त पुस्तकांचा समावेश, आयोगाच्या आलेल्या प्रश्नांच्या संदर्भानुसार अधोरेखित वाक्यरचना, टेबल, तक्ते, नकाशा, आकृत्यांचा समावेश या ठिकाणी आहे. त्याचबरोबर परीक्षा कोणती असो, स्टेट बोर्ड शिवाय पर्याय नाही. इतिहास, भारत प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक, भूगोल, जग, भारत, महाराष्ट्र, राज्यशास्त्र, पंचायतराज, अर्थशास्त्र, विज्ञान, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, पर्यावरण, अद्ययावत चालू घडामोडीचं सगळे पुस्तक मित्रांनो. अजित कुमार सर संपादित, अजित कुमार सर संपादित बी पब्लिकेशन नॉलेज is power अतिशय महत्वाचं पुस्तक आहे मित्रांनो. बी पब्लिकेशन अतिशय महत्वाचं असं पुस्तक आहे स्टेट बोर्ड. मित्रांनो, याचे वैशिष्ट्य तुम्ही पाहू शकता, संपूर्ण नवीन पद्धतीनुसार मांडणी आहे. चौथी ते बारावी पर्यंतच्या सर्व जुन्या व नवीन उपयुक्त पुस्तकांचा समावेश आहे. टेबल, तक्ते, नकाशे हे सुद्धा आहे. 780 रुपये किंमत आहे, परंतु आपल्या डिस्काउंटमध्ये पुस्तक मिळणार आहे मित्रांनो. स्टेट बोर्ड एमपीएससी युपीएससी तयारी करण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी तुम्ही पाहू शकता चौथीचं पुस्तक बघा, चौथीचं संपूर्ण इतिहास यामध्ये दिसेल तुम्हाला. पाचवीचा इतिहास दिसेल, सहावीचा इतिहास दिसेल, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावीचा इतिहास. त्याचबरोबर मित्रांनो भूगोल, सगळं स्टेट बोर्ड एकदम प्रॉपर आहे. भूगोल पण तुम्हाला दिसेल, राज्यशास्त्र, सगळं राज्यशास्त्र बारावी पर्यंत तुम्हाला दिसेल, अर्थशास्त्र अकरावी बारावीचं अर्थशास्त्र दिसेल, विज्ञान पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, म्हणजे अशा पद्धतीने संपूर्ण असं एकदम महत्वाचं असं पुस्तक मित्रांनो. हे पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करू शकता आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जाऊन. कुठेही तुम्ही जवळच्या बुक स्टॉलला जा आणि बी पब्लिकेशनचं पुस्तक म्हणा, तुम्हाला लगेच पुस्तक त्या ठिकाणी त्वरित मिळेल. अतिशय महत्वाचं असं पुस्तक आहे, नक्की खरेदी करा मित्रांनो.